सतीश भोसले बीडमधल्या शिरूर कासारचा रहिवासी आहे. आपण खोक्याबद्दल सध्या जाणून घेतोय. भाजप आमदार suresh dhas यांचा तो कार्यकर्ता आहे. तर भाजपच्या महाराष्ट्र राज्य भटके विमुक्त आघाडीचं पद सुद्धा त्याच्याकडे आहे. सतीश भोसलेवरती आतापर्यंत तब्बल तीन गुन्हे दाखल असल्याचं कळतंय. हजारो प्राण्यांची कत्तल केल्याचाही सतीश भोसलेवरती आरोप आहे. तर अशा प्रकारे सतीश भोसले उर्फ खोक्या या याने सगळा सगळ्या बीडमध्ये सध्या धुमाकूळ माजवलेला आहे आणि त्यामुळे आता त्याची अटक करण्यात आलेली आहे. योगेश काशीद आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोड जोडले गेलेत. योगेश, अत्यंत मोठी बातमी आहे, खोक्याला बेड्या ठोकण्यात आलाय. काय वाटतं बीडमध्ये आता या प्रकरणानंतर कसे पडसाद उमटू शकतात किंवा आता बीडमधील गुंडगिरीला चाप बसली आहे का असं तुम्हाला वाटतंय?
नक्कीच सतीश उर्फ खोक्या भोसले याच्या विरोधामध्ये शिरूर पोलीस ठाण्यामध्ये ढाकणे पिता पुत्रांना अमानुष मारहाणीनंतर गुन्हा दाखल करण्यात आला होता आणि त्या सतीश भोसलेच्या शोधासाठी दोन पथकं तयार करण्यात आले होते. मात्र गेल्या सहा दिवसापासून सतीश भोसले हा पोलिसांना गुंगारा देत होता. त्याचबरोबर त्यांनी एका टीव्ही माध्यमांना येऊन प्रतिक्रिया दिल्यानंतर सतीश भोसलेच्या मुसक्या आवळण्यासाठी त्याची गाडी देखील पोलिसांनी जप्त करण्यात आली होती आणि ती गाडी जप्त केल्यानंतर बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कावंत यांनी विशेष पथक म्हणजे स्थानिक गुन्हे शाखेचे पथक तयार करून त्याच्या मागावरती लावलं आणि त्याला आज सकाळी प्रयागराजमधून अटक करण्यात आलेली आहे. या अटकेमुळे आता एकंदरीत पाहायला गेलं तर बीड जिल्ह्यामध्ये जे काही नवनवीन व्हिडिओ समोर येत आहेत, मारहाणीचे व्हिडिओ असतील किंवा कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न निर्माण करणारे व्हिडिओ असतील, मात्र सतीश भोसलेच्या अटकेमुळे कुठेतरी आता पोलिसांची मान जी आहे ते उंचवली गेलेल्याचं देखील पाहायला मिळतंय आणि सतीश भोसलेला अटक करावी अशी मागणी देखील वारंवार बीडमध्ये आणि शिरूरमध्ये होताना पाहायला मिळत होती. आणि दुसरीकडे जे काही ढाकणे पिता पुत्रांना मारहाण करण्यात आली होती त्यांची देखील मोठी मागणी होती की त्याला तात्काळ अटक झाली पाहिजे आणि त्याला अटक झाल्यामुळे पोलिसांना त्या देखील बघू शकतो की आपण त्याला प्रयागराजमधनं बीडच्या न्यायालयामध्ये हजर करण्यात येणार आहे.
हम्म अच्छा, बीडच्या न्यायालयात त्याला हजर हजर करण्यात येणार आहे. पण एक महत्त्वाचा प्रश्न की आता ज्या प्रकारे तुम्ही म्हणालात पोलिसांचं हे मोठं यश आहे, कारण की सरेंडर न केल्या न करता अटक झाली आहे म्हणून मान तर उंचावलीच आहे, मात्र यानंतर आता बीडमधील इतर कोणते धागेदोरे आहेत जे खोक्यासोबत जोडले गेलेत आणि त्यामुळे त्यांच्यावरती सुद्धा कारवाईची टांगती तलवार असू शकते?
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नक्कीच आपण पाहायला गेलं तर सतीश उर्फ खोक्या भोसलेचे नवनवीन कारनामे, त्याचबरोबर काही व्हिडिओ रील्स समोर आल्या होत्या, मग पैसे उधळताना असतील, शाळेमधील मुलाला धमकी देणारे असेल आणि त्याचबरोबर ज्या वेळेस सतीश भोसले याच्यावरती कारवाई का झाली, त्यांनी एका ढाकणे पिता पुत्रांना मारहाण कशामुळे केली, तर त्यांच्या शेतामध्ये बावी परिसरामध्ये त्यांनी एक जाळं लावलं होतं जे की हरण पकडण्यासाठी असा आरोप त्या नातेवाईकांचा आहे. म्हणून वन विभागाने चाळीस अधिकाऱ्यांनी जवळपास जी संपूर्ण कारवाई होती, त्याचबरोबर शिरूरचे पोलीस संपूर्ण संयुक्तपणे सतीश भोसलेच्या घरावरती धाड टाकण्यात आली आणि याच धाडीमध्ये सतीश भोसलेच्या घरी ज्या जाळ्या असतात हरण पकडण्यासाठी, ससे पकडण्यासाठी आणि मोरांची तस्करी करण्यासाठी जाळे देखील सापडून आले होते. आणि त्याचबरोबर सतीश भोसलेच्या घरी एक पाचशे ग्रॅमचा गांजा तो देखील सापडला होता आणि याच्यानंतर सतीश भोसलेवरती तिसरा गुन्हा शिरूर पोलीस ठाण्यामध्ये दाखल करण्यात आलेला आहे. म्हणून सतीश भोसलेच्या अडचणीमध्ये वाढ झालेलीच आहे. मात्र दुसरीकडे त्यांनी एक अटकपूर्व जामिनासाठी आज अर्ज केला होता, त्याच्यावर देखील आज सुनावणी होते. मात्र सतीश भोसलेच्या अडचणीमध्ये वाढ होऊ शकते आणि सतीश भोसलेवरती याच्या अगोदर देखील अनेक गुन्हे दाखल असल्याचे देखील समोर आलेलं आहे. ते मग शिरूर असेल, आष्टी असेल, आंबोरा पोलीस असेल, ह्या विविध पोलीस स्टेशनमध्ये वेगवेगळ्या पोलीस स्टेशनमध्ये सतीश भोसलेच्या विरोधात गुन्हे दाखल असल्यामुळे सबळ पुरावे म्हणून आता ते देखील हजर मांडण्यात येतात का हे देखील पाहणं महत्त्वाचं.